हां, दोन प्रकारचे लोक असतात, दोन प्रकारचे विद्यार्थी पण असतात. एक, सकाळी उठायचा कंटाळा आला, सकाळी उठताना आळस आला म्हणून झोपून जाणार आहे, झोप कंटिन्यू करणार आहे. आणि दुसरे असतात ह्या कंटाळा आणि आळसावरती मात करून कामाला लागणार आहे. मी दुसऱ्या नंबरमध्ये आहे. आळस हा सगळ्यांना येत असतो, कंटाळा हा सगळ्यांना येत असतो, पण ज्यांना ज्यांना आळस आणि कंटाळावरती मात करता येते आणि आपल्या कामाला लागता येतं ती लोकं मोठी होतात, बाकीचे होत नाही. राईट? हां, म्हणून तुम्ही ना सकाळी उठा वाटत नाही, झोपा वाटतं असं नका विचार करू, दणकन उठायचं. माझा लेक, माझा मुलगा प्रसाद 11वीला असताना त्याला सकाळी पहाटे 4:45 उठायला लागायचं. तर त्याला उठायला, हो ऑफकोर्स त्याला पण दिवसभर कॉलेज, शाहू कॉलेजला तो पण होता. हां, मोठे काका सरांचा स्टुडंट आहे तो, सरांनी त्याला शिकवलंय. तुम्हाला मी तुम्हाला सांगतो की तो काय करायचा, उठायचा, त्याला उठवलं की जायचं बाथरूममध्ये आणि थंड पाणी घ्यायचं. कळलं मी काय म्हणलं ते? आणि झोप गेली पाहिजे, म्हणजे उठण्याचा कंटाळा नाही. म्हणून त्याला तो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MBBS केला, त्याला कुठे अडचण 1 रुपया द्यावा लागला नाही. मी पॉईंट तुम्हाला सांगत होतो लेकरांनो, तुम्हाला पॉईंट मी सांगत होतो, कंटाळा हा सगळ्यांना येत असतो, त्याच्यावर मात करा. हां, मी सातत्याविषयी सांगतोय. मला पुढचा एक प्रश्न लेकरांचा होता, सर मराठी मीडियमचं कसं होतं हो, मराठी मीडियमच्या लेकरांचं कसं, सेमीच्या लेकरांचं कसं, आणि इंग्रजी मीडियमचे लेकरं जरा फास्ट असतात बघा. हां, खरं आहे का हे? खरं आहे का रे? नाही. <laughs> मी तुम्हाला सांगतो, मी ना तुमच्याकडे होतो, मी शाहू कॉलेजमध्ये होतो मोठे सर, आणि पुढच्या डेस्कवर बसलो होतो, बरोबर. आणि 11वीला होतो, LS Shinde, Laxman Shinde sir होते ना, ते मला बॉटनी शिकवत होते. बॉटनी आले वर्गामध्ये, प्लांट शिकवत होते बघा, प्लांट. आणि प्लांट शिकवता शिकवता सर पुढे पुढे आले, म्हणजे स्टेम झालं, रूट झालं, फ्रूटवर आले, फ्रूटवर. आणि देशपांडे त्या शिंदे सरांनी प्रश्न विचारला, anybody know the definition of fruit? Anybody knows the definition of fruit? फ्रूटची व्याख्या कोणाला माहिती आहे का? खटकन एक मुलगी आमच्या वर्गात उठली, खटकन एक मुलगी आमच्या वर्गात उठली, बारकाई नाका मी असं दोनदा का म्हणालो होते, आणि ती म्हणाली ripened ovary, ripened ovary with or without seed is called as fruit. आता तुम्हाला सांगू का मी असा का डोक्याला हात लावला? तिनं जी व्याख्या सांगितली ना त्यातलं फक्त ईज शब्द माहीत होता मला, बाकी काहीच माहीत नव्हतं. काहीच म्हणजे काहीच माहीत नव्हतं. अरे यार, रायपन म्हणजे काय माहीत नाही, विथ ऑर विदाउट म्हणजे काय माहीत नाही, सीड म्हणजे काय माहीत नाही, शब्दच माहीत नाहीत ना. मग मी आणि सुधाकर माझा मित्र होता, हे कॉलेज संपला पिरियड, आम्ही गेलो रूमवर, सुधाकर आम्ही दोघा सुरू झालं, कसं करावं आता, आहे तेवढा स्वयंपाक घरून जेवढं पीठ आणलंय, मिरचू आणलंय, मीठ आणलंय, ते संपेपर्यंत खाऊ आणि जाऊ परत. आता आपल्याला काहीच येत नाही, काय म्हणजे काहीच. अरे त्या व्याख्या जी डेफिनेशन सांगितली त्यातला ही सोडून एक शब्द येत नाही. मग आम्ही दोघंच एकमेकाला सांगालो, नाही घरी गेला मारतील धरून आपल्याला, शिकायला आलोय आपण, एवढं हे झालंय, ॲडमिशन झालंय. मग आम्हाला तेवढ्यामध्ये एक चांगला विषय घडला की मला 10वीला मी मेरिट होतो, मेरिटची मला स्कॉलरशिप मिळाली 621 रुपये.
तुम्हाला सांगतो लेकरांनो, त्यातले मी 400 रुपये गावाकडे पेरणीला पाठवले, कारण आमच्याकडे पेरणीला पैसे मिळायचे नाहीत. मी स्कॉलरशिपमधून 400 रुपये गावाकडे पाठवले पेरणीसाठी. 221 रुपयामध्ये मला एक वर्ष काढायचं होतं. हां, त्यातले मी 8 रुपये माझे घेतले, 8 रुपये माझे घेतले, 8 रुपये सुधाकरचे घेतले आणि 16 रुपयाचे आम्ही त्या लातूर जनरल स्टोअरमध्ये गेलो आणि डिक्शनरी आणली. डिक्शनरी, त्या डिक्शनरीमध्ये काय आता कसं फ्रूटची definition, fruit FRUIT, fruit म्हणजे फळ. बघ ना, seed SEED, seed म्हणजे बी. असं पाठ करायचं रे, म्हणजे इंग्रजी शब्द मराठीत पाठ करायचा, ते लिहून काढायचा आणि इंग्रजीमध्ये वाचायचं आणि मराठीत समजून घ्यायचं. अशी आम्ही लेकरं, ही आमची 11वी. ओके, पण तुम्हाला सांगू का मी काय फरक आहे? पुस्तकं तेच आहेत ना, इंग्रजीच्या मुलीसाठी मुलासाठी पुस्तकं तेच आहेत इंग्रजी मीडियमच्या, मराठी मीडियम. मी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी, मागे गावात शिकलो, ज्या गावात 10वी पास होईपर्यंत लाईट नव्हती अशा गावात माझं शिक्षण झालं आणि डायरेक्ट शाहू कॉलेजमध्ये मेरिटचे सगळे लेकरं तिथे येऊन बसलो होतो. तुम्हाला सांगतो मी, पण सांगू का मी, आम्ही दोघांनी नुसतं ठरवलं नाही, ही डिक्शनरी घेतली, लिहायला काढलं, दररोज पेजवर लिहून काढायचं, दररोज शब्द पाठ करायचे, दररोज टॉपिक वाचायचा. आणि आमची फायनलची एक्झाम झाली तेव्हा ग्रुपिंग होतं, grouping, biology grouping, math grouping म्हणायचो आम्ही तेव्हा. ग्रुपवर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळायचं, मेडिकल ॲडमिशन मिळायचं. आणि मला त्या मुलीपेक्षा 20 मार्क जास्त, 20 मार्क जास्त होते, 20 20. आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये 1 रुपया न खर्च करता मला ॲडमिशन मिळालं. रादर मला गव्हर्नमेंटच 4000 रुपये दरवर्षाला स्कॉलरशिप देत होतं, मेरिट स्कॉलरशिप देत होतं. तुम्हाला कळतं मी काय म्हणलं ते? त्यामुळे इंग्रजी मीडियम, मराठी मीडियम, सकाळी उठणे, रात्री झोपणे, काय मोठे विषय आहेत हे? काहीच मोठे विषय नाही आहेत. फक्त काय लागतं? डेडिकेशन लागतं, जिद्द लागते, चिकाटी लागते आणि सातत्य लागतं. एक दिवसामध्ये होत नाही, बिलकुल होत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, तुम्हाला यश मिळायचं ना, कमिटमेंट करा आणि सातत्यानं चला. कमिटमेंट केल्यानंतर कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती केली नाही होत नाही. 11th आवरला अभ्यास नाही करायचा. 11th आवरला एक अभ्यास, आता परीक्षा आहे, किती महिने परीक्षा आहे? 2 महिन्यावर परीक्षा आहे, 1 महिन्यावर परीक्षा आहे. हो हो हा हा हो हो. पेपर परीक्षेच्या पुढे जायचंय, हॉलमध्ये एंट्री करायची आहे, हॉल तिकीट आहे हातामध्ये, आणि तरी त्या सेंटरच्या बाहेर बसलेत लेकरं, तिथं बघा, तिथं हाईट पुस्तकात बसलेत, हो त्याच्या पुढची हाईट. लेकरांना आजकाल आईवडिलांना मग सगळ्या पालकांना सांगतो मी, ते लेकरं बसतात, एखाद्याच्या आईसोबत असते, वडील सोबत असतात, बघतात ही दिदी अभ्यास करते, माझी दिदी अभ्यास करत नाहीये, ती जाते, ती दिदी कुठलं पुस्तक वाचते, ते पुस्तक काढते तिची आई आणि नेऊन देते तिला, ए वाच ग वाच, ती वाचते, तू पण वाच माय. हा तो काय करावं, ही कुठली पद्धत आहे राव ही अभ्यास करायची? बघा तुम्हाला सांगतो लेकरांनो, एक्झाम सेंटरच्या बाहेर तुम्हाला 100% लर्न असलेला, पाठ असलेला टॉपिक तुम्ही वाचा, तुम्हाला असं वाटतं की आयुष्यात फर्स्ट टाइम वाचतंय. त्याचं कारण आहे एक्झामचं टेन्शन असतं. म्हणून एक्झामला जाताना मस्तपैकी उद्या एक्झाम म्हणजे आज रात्री 10ला अभ्यास बंद करा, छान झोपा, सकाळी खा पण एक्झामला जा. हे पॅटर्न असला पाहिजे. तुम्हाला एक आमच्यातलं उदाहरण सांगतो. मी फायनल MBBSला होतो, SRTR medical college अंबेजोगाईमध्ये माझं MBBS झालं आणि आमची थेरीचे पेपर खाली SRT नावाचा एक मेडिकल कॉलेज आहे तिथे योगेश्वरी कॉलेज म्हणून, त्या कॉलेजमध्ये आमचा थेरी पेपर होता. ते 3 किलोमीटरचं अंतर आहे. हां, 3 बघा, आमचा मेडिसिनचा पेपर होता. मेडिसिन हा सगळ्यात आवडीचा अवघड विषय. जसं तुम्ही आता म्हणता ना केमिस्ट्री अवघड आहे, काही लोक म्हणतात फिजिक्स अवघड आहे, कोणी बायोलॉजी अवघड म्हणत नाही, बरं आहे. तुम्हाला सांगतो मी पण केमिस्ट्री अवघड होऊ शकत नाही, कारण केमिस्ट्रीचे इथं रेणू अणुरेणू सगळे बसलेत नाही तर त्याच्यामुळे तुम्हाला केमिस्ट्री कधी आवड होणार नाही. पण तुम्हाला सांगत होतो मित्र, मी पेपर होता आणि मी ठरल्याप्रमाणे सकाळी आज पेपर राईट, मी सकाळी 8 वाजता घरात गेलो. ज्या घरामध्ये माझ्या मोठ्या भावांना 3 लेकरं होते, सायली, सपना, सुमित, 3 लेकरं आहेत. तर मला ना ते लेकरं प्रचंड आवडायचे, ते आजही आवडतात. आणि तुम्हाला सांगतो की त्यांच्याबरोबर धिंगाणा करणे हे माझं एकच काम घरात गेल्यानंतर. म्हणजे घरात गेलो की ते काचा फुटतील असं धिंगाणा मी करायचो. आणि माहीत नाही पण खूप भारी रिलॅक्सिंग वाटायचं मला त्याच्यावर धिंगाणा करणे. लहान लहान लेकरं होते, म्हणजे मी MBS लागलो तेव्हा दादांची मोठी मुलगी 6 वर्षाची, दुसरी 4 वर्षाची, मुलगा 1.5 वर्षाचा, अशी लहान लहान लेकरं होते. मी फायनलला जाईपर्यंत हा असे 2-4 वर्षांनी वाढले सगळे सगळे एवढे असे मोठे लेकरं झाले होते. तर त्यांच्यावरून धिंगाणा करत बसायचो मी. मेडिसिनचा पेपर होता आणि दादा बघा 4 लोकांचं क्वार्टर होतं, त्या क्वार्टरमध्ये वर एक डॉक्टर राहायचे, बाजूला असे 4 डॉक्टर राहत होते, ते दादा राहत होते एक. मी घरी गेलो आणि 10ला पेपर, 8ला मी घरात होतो आणि धिंगाणा सुरू केला. वरती डॉक्टर ND Kulkarni sir राहत होते, जे मेडिसिनचे बॉस होते, त्या विषयाचा पेपर होता. आणि छोटंसं कॉलेज होतं, त्यात सगळे लोक ओळखत होते. मी डॉक्टर तात्रावणे सख्खा भाऊ होतो, 50 लेकरं तिथं, त्यातले 20 पहिल्याला नापास झाले होते, 30 आम्ही जण होतो. प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक टीचर मला ओळखत होता आणि त्यातला मी तर सगळ्यांच्या परिचयाचा होतो. मग ते ND Kulkarni sir खाली आले, आमचा धिंगाणा सुरू होता, त्यांनी बेल वाजवली. आमच्या वहिनी आहे ना, जगातला सगळ्यात गोड माणूस, एकदम पवित्र लेडी, खूप खूप छान, म्हणजे वहिनी म्हणजे एकदम एकदम ग्रेट लेडी आहे. तर ते ना आमच्या वहिनी असं इकडे तिकडे काहीच करत नाहीत. तिच्या घरामध्ये मी एवढे वर्ष राहिलो माहिती आहे, 5.5 वर्ष वहिनीसोबत होतो, पण ते लेकराला कसं सांभाळायचं वहिनीने आम्हाला सांभाळलं. आणि मी ND सरांनी बेल वाजवली, वहिनीने दरवाजा काढला. बघा त्यांनी विचारला पहिला विठ्ठल कुठे आहे? वहिनी मला आहेत घरात. काय करतोय आता, काय करतोय? वहिनी मला धिंगाणा करतोय. ND सरांना, अरे यार मास्तर विठ्ठल, बापरे असा आवाज आला ND मास्तरचा. ते आवाज ऐकून विठ्ठल असे तरी तेवढ्यात वहिनीमध्ये आल्या होत्या, वहिनी म्हणल्या ND sir आले, तेव्हाच कळलं होतं आपली वाट आहे. मग असे हात बीत बांधले मस्तपैकी, गेलो दरवाजापर्यंत. दरवाजात गेलो की सगळ्यात पहिलं गुड मॉर्निंग म्हणून पाया पडलो. विठ्ठल मेडिसिनचा पेपर आहे, हो सर. मेडिसिनचा पेपर आहे विठ्ठल, हो सर. विठ्ठल मेडिसिनचा पेपर आहे, हो सर. म्हणजे त्यांना कळलं होतं ना मी काय करतो, तेव्हा माणूस पुन्हा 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 मग असं सगळं ऐकून झालं, अभ्यास झाला, हे घेतलं ते घेतलं ते घेतलं, हा पेपर तो पेपर, असं सोड, हे हे सरांनी सांगितलं, हो सर हो सर हो सर हो सर हो सर म्हटलं सगळं. असं म्हणून झालं. ND sir पुन्हा एकदा म्हणले ऑल the best Vitthal, म्हणले पुन्हा एकदा पाया पडलो. ND मास्तर गेलं, दरवाजा बंद केला, धिंगाणा सुरू. आपला पोटभर धिंगाणा केला आणि मग आम्ही निघालो एक्झामला. जेवण करून मस्त एक्झामला निघालो. तर माझा एक मित्र आहे बालासाहेब कराड म्हणून, तर त्याच्याकडे एक अवंती लुना टाईप गाडी होती. लुना माहिती तुम्हाला? लुनाला ना पुढचं सीट असतं बघा, आणि मागे फक्त दांडा असतो, दांडा, हां लोखंडाचा दांडा, माहिती आहे का तुम्हाला हे? <laughs> बरं झालं.
त्या दांड्यावरती मी बसलो आणि हे गाडी चालवायला लागला. हा गाडी चालवायला लागला. तो गाडी बाल्या चालवत होता आणि मी त्याच्या पाठीमागे बसलो होतो, कारण आपल्याकडे काय गाडी बिडी नाही, आपण गरीब माणसं. हां, बालासोबत एक्झामला मी जाणार होतो. फायनलची परीक्षा, मेडिसिनचा पेपर, एकदम अवघड पेपर असा समज जातो. आणि असा बसलो त्या शेजारी, आमच्या बाजूने एक रिक्षा चालला होता, आमच्या बाजूने रिक्षा जात होता, रिक्षा. ते रिक्षा दोघीच माझी नजर गेली तर त्याच्यामध्ये माझी एक वर्गमैत्रीण होती, माझी क्लासमेट त्या रिक्षात होती. तिच्याकडे मी असं पाहिलं तर तिची आई रिक्षामध्ये तिच्या बाजूला बसली होती, बाजूला बसली होती तिच्या पाठीमागे, आणि तिचे केस विंचरत होती, केस विंचरायला लागली होती तिची आई. बापू म्हणलं आता हिला केस विंचरा वेळ मिळाला नाही, मेडिसिनचा पेपर आहे आणि मी शाला धिंगाणा करत बसलो 2 तास. अरे यार 2 ठोके चुकले ना, तुम्हाला काय सांगून काय नाही, आता मला काय सुद्धा कळेना ना. पुन्हा मग जरा बारकाईनं बघायला लागलो, कारण ह्याची गाडी 20च्या स्पीडने चालली आहे, रिक्षा पण 20च्या स्पीडने चाललाय. पुन्हा बघितलं तिची बहीण तिच्या बाजूला बसली होती, ती तिला खाऊ घालत होती. बाप्पा म्हणलं आता हाईट झाली यार, म्हणलं काय कमाला आता, हिला खायला पण वेळ मिळाला नाही. आणखी जरा कुतूहलाने बघायला लागलो, तिचा भाऊ रिक्षा ड्रायव्हरच्या शेजारी बसला होता, त्याच्या हातात मेडिसिनचं पुस्तक होतं आणि त्यानं असं पकडलं होतं, वाच. ती मेडिसिनचं पुस्तक तिथं वाचत होती, माहिती आहे तुम्हाला? आता मला कळता कळेना, पण मला क्षणभर बाल्याला म्हणलं, बाल्या आपलं काही खरं नाही यार. ते जरा असं बोलतो, काय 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 झालं बेटा, काय झालं काय झालं? म्हणलं तुला नंतर सांगतो, पण तिकडे बघ म्हणलं जरा. ती तिथं वाचायला लागल्या रिक्षामध्ये आणि मी तर धिंगाणा करून बसलो रे बाल्याच्या गाडीवर. काय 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 होत नाही म्हणलं, चल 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 चल. तर म्हणलं खरं काय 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 होत नाही, पण माझे 2-3 टोके चुकले ना. आम्ही सेंटरवर गेलो, एक्झामच्या सेंटरमध्ये गेलो आणि तुम्हाला सांगू लेकरांनो, एक्झाम झाली, रिझल्ट आला युनिव्हर्सिटीचा आणि मला मेडिसिनमध्ये गोल्ड मेडल आहे, गोल्ड मेडल, गोल्ड मेडल. कळतंय? आणि हे रेकॉर्ड आता अंबाजोगाईला आणखी कोणी तोडलं नाही, गेली 38 वर्ष रेकॉर्ड एकाच नावावर आहे. कळतंय तुम्हाला मी काय सांगतोय ते? अभ्यास हा एक दिवस करून, 2 दिवस करून, करू वाटत नाही म्हणून होत नाही. आळस आला, कंटाळा आला, थोडंसं काहीतरी लो झालं म्हणजे आपण अभ्यास सोडायचा हे नाही. फक्त माझी माय नेहमी सांगायची, अभ्यास असा नाही करायचा काम बी नाही दम बी नाही. तिचे 2-3 वाक्य खूप छान होते, काम बी नाही दम बी नाही, म्हणजे दिवसभर काय केलं तर पुस्तकात आहेत आणि किती डोक्यात राहिलं तर काहीच नाही, असं नाही करायचं. शिस्तीत अभ्यास करायचा. दुसरी गोष्ट सांगायची नेहमीसाठी, 2 गोष्टी आहेत आयुष्यामध्ये. नंबर 1, दुःख. जे तुम्हाला दुःख होत आहे ना, जे पेन होतात ना, ते स्वतःला सहन करावं लागतात. पेन जे दुखतं ते स्वतःला सहन करावं लागतं, नंबर 1. आणि नंबर 2, अभ्यास स्वतःलाच करावा लागतो, दुसरा करू शकत नाही. मग न शिकलेली माझी आई माय पण अशी सांगायची ना, ग्रेट, एकदम ग्रेट. मी तुम्हाला पूर्ण सांगत होतो, मी तुम्हाला सांगत होतो की पहिली गोष्ट आहे फॉर्म्युल्यामधली चतुसूत्री तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तर पहिली गोष्ट आहे ती कुठली? दुसरी. या 2 गोष्टी ज्यांच्याकडे आहेत त्यांना त्यांच्यामध्ये तिसरी गोष्ट आपोआप येते, आपोआप येते आणि त्याला म्हणतात कॉन्फिडन्स. काय म्हणतात?
कॉन्फिडन्स येतो, कॉन्फिडन्स. यार हे पाठ आहे, हे पाठ आहे, हे पाठ आहे, सगळं पाठ आहे आपल्याला, काय अडचण नाही आहे. कॉन्फिडन्स येतो. तुम्हाला तुमच्या लेवलचं उदाहरण सांगतो. प्रसाद 2013ची बॅच आहे त्याची, 15ची बॅच आहे प्रसादची. त्याला ना तिथपर्यंत नीट होती आणि नेमकं त्या दिवशी त्याच ह्याला 2 महिन्या अगोदर त्यांची CET झाली. बघा, CET ठरली. CET Maharashtra स्टेटची एक्झाम घेणार होतं आणि त्या एक्झाममध्ये मग हे सगळे गोंधळले लेकरं, काय करावं कसं करावं. मी म्हणलं बघ सगळ्यासाठी सेम आहे. प्रसाद एक्झामला गेला. मी असा बाप आहे की त्याला कधी एक्झामला सोडायला गेलो नाही ना कुठली त्याच्या शाळेत गेलो एकदा, तो दहावीला असताना. तर कशा गेलो माहिती आहे? गेस्ट म्हणून गेलो. तो अँकर होता आणि मी गेस्ट होतो. त्यांनी माझ्या हातात माईक दिला, मी भाषण ठोकून आलो. म्हणजे असा बाप. पण तो एक्झामला गेला. माझी बायको माझी कल्पना त्याला सोडायला गेली होती, सोडून आली आणि परत त्याला घ्यायला गेली आणि त्यांनी तिचा फोन घेऊन मला गाडीत बसून फोन केला, पप्पा बालाजीमध्ये 100 पैकी 100. मला माहीत होतं माझ्या लेकराने कसा अभ्यास केला ते, त्यामुळे I was very confident की त्याला 100 पैकी 100 मार्क मिळणार. हा असाच अभ्यास तुम्ही पण करायचा. मी एवढ्यासाठी तुम्हाला प्रसाद उदाहरण सांगतोय. आणि पहिली आन्सर की आली, त्याला बायोलॉजी 100 पैकी 100 होते. दुसरी आन्सर की आली, प्रसादचा एक मार्क गेला. प्रसाद जे रडायला लागला, वेडासारखं रडायला लागला. अरे म्हणून तुला कळतं का प्रसाद, महाराष्ट्रामधल्या जेवढ्या मुलांनी हे उत्तर लिहिलं सगळ्यांचं गेलं ना, तुझ्या एकट्याचं गेलं का? बरं गेलं तर गेलं, तुला 99 झाले, त्यांना काय होणार आहे, काय होणार आहे? तुला बेस्ट मधलं बेस्ट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळते, आणखी काय पाहिजे? नथिंग एल्स. का रडतोय तू? पण तो इतका रडायला लागला, इतका रडायला लागला, शेवटी त्याच्या एका क्वेश्चनच्या आन्सरवरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कोर्टात गेले, त्याच्यावरती कोर्ट बसलं, त्या कोर्टाने एक प्राध्यापकाची टीम नेमली 12 लोकांची, त्यांना 3 आठवडे वेळ दिला आणि 3 आठवड्यानंतर त्या 12ला 12 प्राध्यापकांनी सांगितलं की ते उत्तर बरोबर आहे आणि पुन्हा प्रसादला 100 पैकी 100 मार्क पडले. याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? कधी येतो confidence? Commitment and consistency gives your confidence. काय म्हणायचंय? अरे मोठ्याने म्हणा, commitment and consistency gives your confidence. Confidence सगळेजण झालेत. एवढं सगळं असताना कधी कधी अपयश मिळतं. झालं, मी कमिटमेंट केली आहे, मी कन्सिस्टन्सी मेंटेन केली आहे, मला कॉन्फिडन्स आलाय, तरी अपयश मिळतं. हां, कधी कधी योग्य मार्क पडत नाहीत, कधीतरी काहीतरी होतं, यावेळेसचा पेपर चांगला नव्हता, बरोबर आहे मोठे गावकरचं, असं काहीतरी घडत राहतं. पण तुम्हाला सांगू का मी, कधी अपयश आलं ना खचून नका जाऊ यार. तुम्हाला खरं सांगतो, अपयश असतं ना ही जगातली खूप मोठी चांगली गोष्ट असते. अपयश आलं ना खचून नका जाऊ. तुम्हाला ना किती लोकांना माहिती आहे डॉक्टर तात्याराव लहाने, पद्मश्री डॉक्टर तात्याराव किती? मला पण माहित आहेत, कारण ते माझे भाऊ आहेत. ते कुठल्या विषयाचे डॉक्टर आहेत हे माहित आहे? माहित आहे ना, डोळ्याचे डॉक्टर आहेत ते, मलाही माहित आहे डोळ्याचे डॉक्टर आहेत. पण तुम्हाला माहित आहे का डॉक्टर तात्याराव लहानेंना पद्मश्री आहे. हां, भारत देशातलं 4th नंबरचं सिव्हिलियन अवॉर्ड आहे ते, हायेस्ट. ते जे जेचे 8 वर्ष डीन आणि 3 वर्ष डायरेक्टर आहेत. डायरेक्टर ही मेडिकल सायन्समधली महाराष्ट्रातली हायेस्ट पोस्ट आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्रात पोस्ट नाही. ओके, या पोस्ट राहिलेला हा माणूस ज्यांनी 1,77,000 कॅटरॅक्ट ऑपरेशन केलेत, हे वर्ल्ड रेकॉर्ड आहे. हा माणूस डोळ्याच्या विषयात नापास झाला होता. किती लोकांना माहिती आहे? दादा MBS फायनलला डोळ्याच्या विषयात नापास झाले होते. केवळ नापास झाले की माणूस मोठा होतो. तुम्हाला पुन्हा एकदा सांगून ठेवतो, त्यामुळे तुम्हाला कधी अपयश मिळालं ना त्याला खूप सिरियस घेऊ नका, तुम्ही मोठा माणूस होणार आहेत. पण तुम्ही घरी जाऊन सांगाल, लहाने सरांनी सांगितलं मम्मी नापास झालं की आपोआप मोठं होतं. नाही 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 नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. नापास झाल्यानंतर मी नापास का झालो, मला काय अडचण आली, अपयश का मिळालं, याचं परीक्षण करून त्याच्या मागे लागणं, आणि हे जे वर्ष आहे ते वर्ष एक संधी आहे असं म्हणजे मागे लागतात ते लोक मोठे होतात. तुम्हाला आता बोलताना बोललं की मला खूप साऱ्या विषयात गोल्ड मेडल आहेत, ओके, विठ्ठल लहानेच्या नावावरती. पण तुम्हाला माहित आहे विठ्ठल लहाने पण नापास झाला होता. मी MCH plastic surgery करताना MCH ही महाराष्ट्रातली नाही देशातली सगळ्यात उंच डिग्री आहे मेडिकल सायन्सची, MCH, MBBS, MS general surgery, MCH. MCH करताना JJमध्ये मी नापास झालो होतो. मी असं तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मी नापास झालो मोठा झालो, मी नापास झालो नसतो तर कदाचित एवढा मोठा झालो नसतो. त्यामुळे कधी एखादा अपयश आलं ना, समजून घ्या बॉस, तुम्ही खूप मोठे माणसं होणार आहेत. आणि अपयश आल्यानंतर असं खचून नका जाऊ. तुम्हाला मी सांगतो एक छोटं उदाहरण. उदय देशपांडे हे माझ्या शेजारी राहायचे. आमचं एक यशवंतराव चव्हाण कॉम्प्लेक्समध्ये एक छोटं माझं छोटं 5 बेडचं हॉस्पिटल होतं, त्याच्याबद्दल त्यांची एक रूम होती, एक भाड्याची रूम, त्याच्यामध्ये एक कम्प्युटर होतं. आम्ही दोघं मित्र झालो. करत करत त्यांनी 5 कम्प्युटर कर्ज काढून घेतले, 5 कर्ज काढून कम्प्युटर घेतले आणि एक दिवशी 5ला 5 कम्प्युटर चोरीला गेले. माहित आहे? उदयचा मला फोन आला, मी ऑपरेशनमध्ये होतो, लिटरली उदय फोनवर रडायला लागला, लिटरली रडायला लागला, दो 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 दो. मलाच कळेना उदयाला काय बोलावं, काहीच कळेना मला. काय अडचण नाही उदय, काहीतरी होईल चांगलं, काय अडचण नाही, आता काय होईल म्हणून बिचारा एवढा रडायला लागला. पण तुम्हाला सांगू मी, <clears throat> ज्या माणसाचे 5 कम्प्युटर चोरीला गेले ना, त्या माणसाची स्किल डेव्हलपमेंट ही जी स्कीम आहे सध्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट राबवतं, नॅशनल गव्हर्नमेंट आपलं राबवतं, तर ही जी स्कीममध्ये ना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काम तो माणूस करतोय. ओके, आणि त्यांच्याकडे 5 कम्प्युटर नाही, 500 कम्प्युटर आहेत, 500. कळतं मी काय म्हणतो तुम्हाला? हां, आणि कुठून झालं आता मी तुम्हाला सांगत होतो, त्याच्या 5 कम्प्युटर चोरीला गेले नसते ना, हा माणूस एवढा मोठा झाला नसता. मला एवढंच तुम्हाला सांगायचं. त्यामुळे ना कधी अपयश मिळालं ना तो खूप वाईट वाटून घेऊ नका. <clears throat> एवढं सगळं झालं ना, अडचणी सगळ्यांना येतात, पण शिक्षण बंद करू नका. शिक्षण आहे ना, टोकाच शिकायचं, टोकाचं. बऱ्याच वेळा लेकरं सांगतात आमच्या आईची अडचण होती, वडिलांची अडचण होती, म्हणून आम्ही शाळा सोडली, म्हणून आम्ही शिक्षण सोडलं. असं कधी करू नका. तुम्हाला सांगतो, मी MS general surgery झालो आणि आमच्या घरी आहे ना पेरणी करायची की सावकाराचं कर्ज घ्यायचं, त्याशिवाय आमची पेरणी होत नव्हती. आणि मला खूप वाईट वाटायचं. माझा आणखी एक मित्र होता डॉक्टर राजाराम मुंडे म्हणून, त्यांनी त्याची प्रॅक्टिस सुरू केली होती आणि माझं MS general surgery संभाजीनगरला झालं आणि मी ठरवलं की प्रॅक्टिस सुरू करायची परळीत जाऊन. मी मोठे बंधू पद्मश्री डॉक्टर दादा रावणाकडे गेलो, दादांना म्हटलं, दादा मला MCH करायचं नाही, MCH ही मेडिकल सायन्सची हायेस्ट डिग्री आहे, ही मला करायची नाही, जनरल सर्जरीवरती मला खूप सर्जरी येतात आणि मला प्रॅक्टिस सुरू करायच्या, तुम्ही तर काही पैसे कमवत नाहीत आणि घरच्या अडचणी काही सुटत नाहीत आणि मला अडचणी सोडवायच्या, 4 पैसे आपल्याला इमानदारीने कमवायचे.
दादाने माझ्याकडे असं पाहिलं आणि त्याने एक मला प्रश्न विचारला बारकाईचा. तुम्हाला त्यांनी दादाने काय विचारलं सांगतो. दादा म्हणले, विठ्ठल आपण कधीपासून गरीब आहेत रे, आपण कधीपासून गरीब आहेत? म्हणलं आता मी 26 वर्षात झालो आहे, मला कळतंय 5-6 वर्षात असतानापासून, म्हणजे गेली 20-25 वर्ष झालं आपण गरीबच आहेत. म्हणजे गेली 25 वर्ष तुला कळतं तेव्हापासून गरीब आहेत. म्हणलं हो. समज MCH करण्याला 3 वर्ष लागतात आणि आपण आणखी 3 वर्ष गरीब राहिलो तर काय होणार आहे रे? जग बदलणार आहे का? जग बुडणार आहे का? अडचण काय तुला? बघा हा दादांचे शब्द बारकाईने समजून घ्या लेकरांनो. म्हणून मी नेहमी सांगतो ना की आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी रागावणारा माणूस, कोणीतरी मारणारा माणूस, कोणाची तरी भीती असणारा माणूस असला पाहिजे. आईची जर भीती असली पाहिजे, वडिलांची तरी असली पाहिजे, भावाची तरी असली पाहिजे, पण कोणाची तरी भीती असली पाहिजे. ज्या वयात आपल्याला कळत नाही त्या वयामध्ये भीती जरुरीच असते. आणि दादांच्या भीतीपोटी आणि दादांच्या इच्छेपोटी मी MCH केलं. ओके, हां, MCH जेव्हा मी करून लातूरमध्ये आलो, फक्त अडचणी तिथे संपत नाहीत. लातूरमध्ये दोनच कारणं होते. मी नेहमी सांगत असतो की मायानासोबत मला राहायचं होतं. मला आईवडील प्रचंड आवडतात, सगळ्यांनाच आवडतात, पण मला जरा जास्तच आवडतात. आणि माझी बायको त्यांची सख्खी मैत्रीण, त्यामुळे आम्ही लातूरमध्ये आलो. दुसरं होतं ना की मी प्लास्टिक सर्जन आहे. प्लास्टिक सर्जरी म्हणलं की हिरोईनी केली, हिरोईननी केली. मला वाटायचं की सगळे हिरो हिरोईननी प्लास्टिक सर्जरी करायची, आमच्या गरिबाचं काय? एखाद्या नाकात मुलीचं नाक चांगलं नाही म्हणजे एखादी तिचं लग्न जमत नाही, तिला अडचण येते किंवा तिचा कॉम्प्लेक्स तयार होतो, तिला कॉन्फिडन्स कमी वाटायला लागतो, किंवा एखाद्या मुलाला हा प्रॉब्लेम येतो, तर ती नाकाची प्लास्टिक सर्जरी करायची. तेव्हा 1997ला 12 लाख रुपये खर्च होता. 1997ला 12 लाख रुपये लागायचे. आता विचार करता तुम्ही आता किती पैसे लागत असतील तर. ओके, आणि ही सर्जरी आपल्यातले किती लोक करू शकतात? करू शकत नाहीत. आणि मग आपण का नाही ही सर्जरी गरिबाला घेऊन जायची, हा माझा कन्सेप्ट होता. आणि 25 वर्ष झालेत पूर्ण, तुम्हाला सांगतो की गरीबातला गरीब म्हणजे अगदी रस्त्यातला भिकारी पण माझ्याकडून सर्जरी करून घेतोय आणि मी ते आयुष्यभर करणार आहे. मला खूप आनंद त्याच्यामध्ये, आनंद त्याच्यामध्ये. त्यामुळे मी लातूरला आलो खरा, पण तुम्हाला सांगू तेव्हा ना माझी भानगडी अशा होत्या की माझ्या कोणी जास्त मोठे ओळखीचे लोक नव्हते. म्हणजे तेव्हा मोठेगावकर सरपंच, तेव्हा त्यांचे काही सुरू झालं नव्हतं, उदयरावांचं पण काही सुरू झालं नव्हतं, मला असे मदत करणारे लोक फारसे नव्हते. मी लातूरमध्ये आलो आणि बँकेत गेलो, बारकाई नाका लेकरांनो, बँकेत गेलो, किती 12 बँकेत गेलो, 3,06,000चं कर्ज पाहिजे होतं आणि एकाही बँकेने मला कर्ज दिलं नाही. का? तर माझ्याकडे मॉर्गेज करायला काय तुमच्याकडे, काय तुमच्याकडे? तर मी म्हणलं माझ्याकडे काहीच नाही, सायकल पण माझ्याकडे नव्हती, सायकल पण माझ्याकडे नव्हती. तर तुम्ही मॉर्गेज काहीतरी करा बँकेमध्ये, जोपर्यंत तारण ठेवत नाहीत तोपर्यंत आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही. एका मॅनेजरला मी म्हणालो होतो, मॅनेजर साहेब, विठ्ठल लहानेच्या डिग्री आहे ना, भारत देशातली मेडिकल सायन्सची हायेस्ट डिग्रीचा मी डॉक्टर आहे, हायेस्ट, आणि तुम्हाला कर्ज देत नाहीत, मला तुम्ही कर्ज देत नाही 3 लाखाचं. साहेब मला माफ करा, पण बँकेच्या नियमाप्रमाणे तुमच्या डिग्रीला आम्ही आदर करतो, कदर करतो, रिस्पेक्ट देतो, पण बँकेच्या नियमाप्रमाणे तुम्हाला कर्ज देऊ शकत नाहीत. आणि मला कर्ज मिळालं नाही. घरी गेलो, दादांना फोन केला, फोनला इकडून फोन करा तेव्हा लँडलाईनला पैसे लागायचे. दादांना फोन करून सांगितलं तुम्ही फोन करा. 1 तास अर्धा पाऊण तास त्यांना सांगत राहिलो, रडत राहिलो. त्यांनी त्यांचा एक मित्र पाठवला, त्या बिचाऱ्याने 16 एकर जमीन त्याची माझ्या नावावर लिहून दिली, ती मी बँकेत मॉर्गेज केली आणि मला कर्ज मिळालं. लेकरांनो तुम्हाला मी काय सांगू, असा हा विठ्ठल लहाने, अशी माझी प्रॅक्टिस. ओके, म्हणजे अडचणी संपत नाहीत, पण पुन्हा एकदा सांगतो, अडचणी आहेत, अडचणी आहेत म्हणून माघार घ्यायची कधीच नाही. अडचणीवर मात करणारे माणसं मोठे होतात, अडचणीचं भांडवल करणारे नाही, कधीच नाही.